नमस्कार मंडळी, आज आपण आणखी एक नवीन पदार्थ तयार करणार आहोत. आज आपण कर्नाटकातील मैसूर शहरात खूप लोकप्रिय असणारा मैसूर बोंडा तयार करणार आहोत. नाश्त्यासाठी ही रेसिपी अगदी परफेक्ट आहे आणि ऐन वेळेवर जर पाहुणे मंडळी आली तर झटपट काही नाश्ता तयार करायचा असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. खरंच सांगते, चवीला अप्रतिम लागणारी आहे आणि तुम्हाला अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने मी ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा आणि रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईकसुद्धा करायला विसरू नका आणि सोबत छानशी चटणीसुद्धा आपण तयार करणार आहोत. चला मग सुरुवात करूया. सर्वात आधी एका खोलगट भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी दही घ्यायचं आहे. तर दही ताजं फ्रेश असं इथे वापरलेलं आहे. तर याच वाटीने आपण मैदा मोजून घेणार आहोत. तर इथे आपण एक वाटी दही घातलेला आहे भांड्यामध्ये आणि यामध्ये आपण पाव टीस्पून एवढा खाण्याचा सोडा टाकणार आहोत. तर हा आपण बेकिंग सोडा जो वापरतो तोच हा सोडा इथे वापरलेला आहे. बेकिंग पावडर नाही, बेकिंग सोडा. आता आपल्याला हाताने छान हे फेटून घ्यायचं आहे, म्हणजे सोडा ॲक्टिवेट होईल आणि आपल्या दह्यामध्ये छान त्याचे बबल्स तयार होतील. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं हे फेटून घेत आहे मी आणि अगदी 5 मिनिटात तुमचं हे दही फेटल्या जाणार आहे छान आणि पहिल्यापेक्षा थोडं घट्टसरही होईल. तर इथे तुम्ही बघू शकता या दह्यावर हे बबल्स तयार झालेले आहेत. तर आता आपण यामध्ये तेल घालून घेणार आहोत. तर अगदी आपला जो नाश्त्याचा चमचा असतो त्या चमच्याने फक्त चमचाभर आपल्याला तेल यामध्ये घालायचं आहे. आणि आता आपण यामध्ये सुरुवातीला एक वाटी भरून मैदा घातलेला आहे, ज्या वाटीने दही मोजलं त्याच वाटीने, आणि वर परत आपण यामध्ये पाव वाटी मैदा घालणार आहोत. इथे अर्धी वाटी घेतलेला आहे पण यामधला मी पाव वाटीच वापरणार आहे, म्हणजे इथे सव्वा वाटी आपण हा मैदा वापरलेला आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता आपण बघा हे छानसं आपल्याला फेटून घ्यायचं आहे परत. तर आता इथे हाताचाच वापर मी केलेला आहे, विस्करणी न फेटता असा हातानेच आपल्याला फेटून घ्यायचं आहे, म्हणजे मैदा छान असा हा फेटला जातो, कारण मैदा हा चिकट असतो त्यामुळे हातानेच त्याला व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आपल्याला. तर आता हे थोडं घट्टसर वाटत आहे, तर यामध्ये आपण अगदी पाव वाटी एवढंच पाणी घालणार आहोत. तर सारख्याच वाटीने बघा मी पाव वाटीलाही थोडं कमी इथे पाणी घेतलेलं आहे आणि हे पाणी आपल्याला यामध्ये मैद्यामध्ये घालून मैदा छान असा फेटून घ्यायचा आहे. गरज वाटली तर वर 2 ते 3 चमचे तुम्ही पाणी वापरू शकता. तर इथे बघा मैदा असा फेटून घ्यायचा आणि फेटता फेटता बघा मैदा किती हलका तयार होतो, म्हणजे त्यामध्ये हवा भरली जाते. तर इथे सोडा आपण वापरलेला आहे त्यामुळे आणखीनही मिश्रण आपलं हलकं होतं.
तर इथे बघा, यामधल्या ज्या काही गुठळ्या असतील त्या पूर्ण अशा मोडून काढायच्या आणि छान प्लेन असा हा मैदा आपल्याला करून घ्यायचा आहे. तर बघा, हा मैदा पहिल्यापेक्षा छान असा हलका आणि फुलल्या गेलेला आहे. तर हा अगदी परफेक्ट असा आपला मैदा तयार झालेला आहे. तुम्हाला दाखवते मी, इथे कन्सिस्टन्सीसुद्धा तुम्ही बघू शकता. आणि पहिल्यांदाच करत असाल तर पाणी थोडं कमी वापरलं तरीही चालेल. बघा, या पद्धतीने आपल्याला हा नाश्ता तयार करायचा आहे. तर इथे जेव्हा तुम्ही बाहेर मैसूर बोंडा खाता तेव्हा याच पद्धतीने ते तयार करतात. तर आता यामध्ये काही साहित्य आणखी घालून घेणार आहोत आपण. तर इथे आपण अर्धा चमचा यामध्ये जिरं घालून घेणार आहोत. आणि आता आपल्याला आलं यामध्ये बारीक असे तुकडे न करता आपण हे खिसणीवर खिसून यामध्ये घालणार आहोत, म्हणजे ते एकसारखं सगळीकडे लागलं जातं. तर इथे आता आपण आलंही यामध्ये छान असं खिसून घेतलेलं आहे. जवळपास अर्धा इंचाच्या जवळ इथे आलं आपण वापरलेला आहे. आणि 2 मिरच्या छान अशा मी जाडसर कुटून घेतलेल्या आहेत, त्या घातलेल्या आहेत हिरव्या मिरच्या. आणि आता आपल्याला घातलेलं सर्व साहित्य मैद्यामध्ये छान एकत्र करून घ्यायचं आहे. छान एकत्र करून झाल्यानंतर हा मैदा अगदी आपला तयार झालेला आहे नाश्ता तयार करण्यासाठी, म्हणजेच मैसूर बोंडा तयार करण्यासाठी. पण याला आपण जोपर्यंत चटणी करतो तोपर्यंत झाकून बाजूला ठेवणार आहोत. तसं याला मुरायला ठेवण्याची अजिबातही गरज नाही. त्यासाठी तुम्ही वेळेवरही तयार करून घेतले तरीही चालतील. तर चटणीसाठी आता आपण कढईमध्ये सर्वात आधी शेंगदाणे घालून घेणार आहोत. तर इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे कढईमध्ये घातलेले आहेत. आणि आता आपल्याला यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे चमचाभर एवढं, म्हणजे शेंगदाणे छान खमंग असे भाजले जातात आणि चटणीची चवही वाढते. आता इथे आपण पाव वाटी यामध्ये फुटाण्याची डाळ घातली. तर इथे आपण पाऊण वाटी ओल्या खोबऱ्याचे काप घातले. तसंच इथे आपण 4 ते 5 लसूण पाकळ्या, 10 ते 12 कढीपत्त्याची पाने, 2 ते 3 हिरव्या मिरच्या घातल्या. आणि आता आपलं सर्व साहित्य घालून झाल्यानंतर ते छान त्यावर हलकेसे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं. म्हणजे बघा चटणीची चव खूप छान लागते. एकदा करून बघा या पद्धतीने चटणी. तर बघा आता सर्व साहित्य भाजायला आपल्याला 5 मिनटं लागतात. तर इथे गॅसची स्पीड मिडियमच ठेवून हे पूर्ण साहित्य मी भाजून घेतलेलं आहे. आता थोडं थंड करूया आणि नंतर हे बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून घेतलं. यामध्ये अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकून घेतला. आणि आता यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरं घालायचं आहे आणि यामध्येच आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि गरजेनुसार पाणी टाकून ही चटणी बारीक करणार आहोत. तर इथे मुठभर कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. चटणी कितपत पातळ हवी आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी अधिक ठेवायचं. तर बघा इथे चटणी मी ही बारीक करून घेतली. चटणी छान बारीक करायची म्हणजे त्यामध्ये असे जाडसर कण लागायला नको, तर ती बारीक छान चटणी खायलाही छान लागते.
तर आता ही चटणी एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता चटणीसाठी आपण फोडणी तयार करणार आहोत, म्हणजेच तडका. तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा चणा डाळ, पाव चमचा उडीद डाळ आणि सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत 2 ते 3. त्या छान अशा खमंग तेलामध्ये तळून घ्यायच्या. मोहरी छान फुटू द्यायची आणि आता ही चुरचुरीत फोडणी आपल्या चटणीवर आपल्याला घालायची आहे. डाळी जी आहेत त्या छान अशा लालसर होऊ द्यायच्या आणि बघा ही चटणी आता आपण एकत्र करून घेणार आहोत. छान चटणीही आपली आता तयार झालेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता चटणीला रंगही किती छान आलेला आहे. तशीच चटणीची चवही खूप छान लागते. कढीपत्ता आपण वरून फोडणीत न घालता आपण हा चटणी बारीक करतानाच घातलेला आहे, त्यामुळे तो खाल्ल्याही जातो आणि तसंच खात असले चटणी तर तो बऱ्याचदा काढून फेकला जातो. तर तसं न करता आपण तो चटणीमध्ये बारीक करायचा. आता आपण जे मैदा भिजवून ठेवलेला होता तो बघूयात. तर आता एकदा मिक्स करून दाखवते आणि तुम्ही याची कन्सिस्टन्सीसुद्धा बघू शकता. हा या पद्धतीचा तयार झालेला आहे मैदा. आता आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर दुसरीकडे आपण पाणीही घेतलेलं आहे एका गंजात आपला हात ओला करून घेण्यासाठी. हात ओला करूनच आपल्याला हा मैसूर बोंडा तयार करायचा आहे. बघा याही पद्धतीने तुम्ही तेलामध्ये हा जो मैसूर बोंडा आहे तो तयार करून टाकू शकता. अगदी आपण भजी करतो तीही सोपी पद्धत आहे. आणि आपण बाहेर जेव्हा हॉटेलमध्ये खातो तर त्यांच्याही पद्धतीने आपण तयार करून बघणार आहोत. तर तीही पद्धत दाखवते तुम्हाला. तर मला जेवढं जमते त्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तर बघा या पद्धतीने आपल्याला असा हा तयार करून घ्यायचा. आपण पहिल्यांदाच जर करत असाल तर आपली नेहमीची भजी काढण्याची जी पद्धत आहे त्या पद्धतीनेच तयार करा, कारण तेल आहे अंगावर उडण्याची भीती राहते. तर बघा इथे आता आपण तेल गरम करून घेतलेलं आहे आणि मैसूर बोंडा तेलामध्ये टाकत असताना गॅसची स्पीड जी आहे ती आपल्याला मीडियम ठेवायची आहे. आणि बघा कढई आपल्याला पसरट घ्यायची आहे. मी इथे खोलगट वापरलेली आहे, पण तुम्ही पसरट जर वापरली तर हे असे एकमेकाला चिटकत नाहीत. आता यांना छान असं खमंग सोनेरी रंगावर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आलटून पालटून दोन्हीही बाजूंनी आपल्याला छान यांना सोनेरी रंग येऊ द्यायचा आहे. आणि गॅसची स्पीड आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. गॅसची स्पीड अजिबातही कुठेही वाढवायची नाही, त्यामुळे ते बाहेरून लगेच त्यांना रंग येईल आणि आतून ते तसेच राहतील. त्यासाठी इथे गॅसची स्पीड खूप महत्त्वाची आहे. इथे कमी स्पीडवरही तुम्ही तळून घेतले तरीही चालतील. तर इथे बघा आपण दोन्हीही बाजूनी छान हे तळून घेतलेले आहेत. आता आपण हे बाहेर काढून घेणार आहोत. बघा यांना रंगही किती छान असा आलेला आहे. तर आता एका ताटामध्ये हे मी काढून घेते आणि याचप्रमाणे दुसरी बॅच अजून तळून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता छान टम्म असे हे फुलल्या गेलेले आहेत. तर आपला जो मैदा आहे तो एकदम परफेक्ट असा तयार झालेला आहे. चला तर आता दुसरी बॅचही याच पद्धतीने आपण तयार करणार आहोत. तर दुसरी बॅच टाकत असताना मिनिटभरासाठीच गॅसची स्पीड वाढवायची, नंतर आपल्याला गॅसची स्पीड मग कमी करायची आहे, कारण आता तेलही आपलं तापलेलं असतं.
तर त्यासाठी इथे आपल्याला गॅसची स्पीड वाढवायची नाही, तर इथे यांना लगेच रंग येईल आणि आतून तसेच राहतील. बघा छान फुलून हे वर येतात. तर बघा यांना किती छान गोल असा आकार आलेला आहे. आता यांनाही आपल्याला छान आलटून पालटून असा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. छान आतपर्यंत हे जाळीदार असे तयार होतात. वरून छान हलकेसे कुरकुरीत आणि आतून छान सॉफ्ट असे जाळीदार हे तयार होतात. तर बघा आता दुसरी बॅचही आपली तयार झालेली आहे आणि राहिलेले आहेत ते सुद्धा याच पद्धतीने मी तयार करून घेते. तर आता इथे हा सुद्धा आपण काढून घेणार आहोत. तर बघा नुसतं रंग जरी बघितला तरी खावेसे वाटतात आणि फुलल्यासुद्धा किती छान असे हे गेलेले आहेत. तर मंडळी तुम्हीसुद्धा एकदा नाश्त्यासाठी ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. अगदी हॉटेललाही मागे टाकणारी ही रेसिपी आहे. तर आता तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. एकापेक्षा एक असे हे छान तयार झालेले आहेत. बाहेरून कुरकुरीत आणि आतून छान जाळीदार असे हे तयार होतात. बघू शकता तुम्ही इथे किती छान यावर जाळी तयार झालेली आहे. चटणी आणि हा नाश्ता एक परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. त्यावेळी ऐन वेळेवर जर पाहुणे मंडळी आली किंवा तुम्हालाही काहीतरी असं चटपटीत खाण्याची इच्छा झाली तर एकदा ही रेसिपी तर नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक जरूर करा. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपण रोज भेटतच राहू. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.